ज्यांना ज्यांना विनर अकॅडमी नावाची पोलीस पूर्व प्रशिक्षण केंद्र उभारण्याची संकल्पना आणि प्रेरणा ज्यांनी दिली ते आमचे मार्गदर्शक, या कार्यक्रमाचे सन्माननीय अतिथी आदरणीय श्री उमेशजी रुपनवर आणि त्यांच्यासोबत आलेले सर्व सन्माननीय अतिथी यांचं शिवपरिवारामध्ये आणि विनर अकॅडमीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. आणि बारामतीमध्ये सह्याद्री पूर्व अकॅडमीचं मार्गदर्शन करून संपूर्ण महाराष्ट्राला या अकॅडमीचा परिचय करून देणार आहे आणि त्या माध्यमातून पोलीस पूर्व प्रशिक्षण परीक्षेमध्ये सोप्या भाषेमध्ये विद्यार्थ्यांना आकलन होऊन पूर्व यश संपादन करण्याकरिता ते जे पुस्तिका साप यांनी आणली पोलीस भरतीची, आणि सरांनी सांगितलं, परंतु तुम्ही मानसिकतेने मी सांगतो की जो जो माणूस मान मानसिकतेने खचतो तो कधी विजयी होऊ शकत नाही. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो की बिलकुल कुठल्याच गोष्टीचं टेन्शन घ्यायचं नाही, प्रयत्न हे अविरत आणि सातत्याने ठेवायचे, यश शंभर टक्के तुमच्या मागे पुढे असेल. त्याच्यामुळं मला आठवत नाही, मी पास केलं तर हे डोक्यातून पहिले काढा, हे डिलीट मारायचं की मी जे करणार त्याच्यामध्ये मी यश मिळवणार. हा एवढा उदात्त आणि उद्देश तुमच्या मनामध्ये असू द्या आणि हौसला असू द्या, निश्चितच यश तुमच्या मागे पुढे फिरेल. सरांनी अतिशय सुंदर तुम्हाला मार्गदर्शन या ठिकाणी केलं आणि धीरजच्या ते पाठीशी आहे आणि पुढेही भविष्यात या the winner अकॅडमीच्या मागे तुमचा असाच कृपादृष्टीचा हात असू द्या. ही शिवाजी शिक्षण संस्थेच्या या मोडकळीस आलेल्या इमारतीमध्ये विद्यार्थ्यांचं भविष्य उज्ज्वल करण्याचं आणि विद्यार्थ्यांच्या भविष्याला उभारी देण्याचं काम या अकॅडमीच्या माध्यमातून होत असताना आपण सुद्धा कुठेतरी आशीर्वाद या आमच्या माझ्या धीरजच्या डोक्यावर असू द्या, जेणेकरून तो कुठेतरी या सर्वसामान्य कुटुंबातल्या विद्यार्थ्यांसाठी एक काहीतरी चांगलं काम करू शकेल. हेच खरं माणूस म्हणून आपणा सर्वांचं कर्तव्य आहे, काम आहे. आपण ज्येष्ठ आहोत, आपला मार्गदर्शनाचा त्याच्या पाठीशी असू द्या, जेणेकरून आमच्या विदर्भ प्रांतामध्ये सदैव आम्ही मागे आहोत विदर्भातले लोक, कारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये मग शेतीचा अनुशेष असो, पाण्याचा अनुशेष असो, नोकऱ्यांचा असो, तो आमच्या पोरांपर्यंत आला नाही. परंतु तुमच्यासारख्यांचं मार्गदर्शन आणि साथ जर आम्हाला असली तर निश्चितच आम्ही चांगल्या प्रकारचं यश या अशा कमी व्यवस्था असलेल्या माध्यमातून आम्ही काढू, एवढी तुम्हाला सर सर्वांच्या वतीनं शाश्वती देतो. आणि तुम्हा सर्वांना सांगतो की मनानं हारायचं नाही, जो मनानं हारतो तो आयुष्यामध्ये कधी जिंकणार नाही. मी ते मिळवणारच, बस एवढं एकच वाक्य डोक्यात ठेवायचं आणि तेच पाठ ठेवायचं, तेच मनाशी ठेवायचं, यश तुमच्या मागे पुढे येईल. आपण सर्वजण आलात, आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी the winner अकॅडमीच्या वतीनं आपणा सर्वांचे आभार मानतो आणि आपणा सर्वांच्या पूर्व परवानगीने हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.